घराबाहेर चांगल्या कामासाठी निघत असाल तर हे पाच मंत्र म्हणायलाच हवेत, कारण आपण जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडतो तेव्हा मनात एकच इच्छा असते, कार्य यशस्वी व्हावं. पण अनेकदा वाटेत अडथळे येतात, संधी हातातून निसटतात किंवा अनपेक्षित समस्या उभ्या राहतात. अशावेळी जर योग्य मंत्राचा जप केला तर सकारात्मक ऊर्जा मिळते आणि कार्य सिद्धीस नेण्यासाठी शुभशक्तीचा आशीर्वाद लाभतो. मग कोणते आहेत ते मंत्र जे घराबाहेर पडताना आवर्जून म्हणावे आणि जे यश, सुरक्षितता आणि शुभफळ देणारे मानले गेलेत? कधी, कसे आणि किती वेळा हे मंत्र म्हणावेत याबद्दलच चला सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घराबाहेर चांगल्या कामासाठी निघताना शुभफलदायी मंत्र म्हटल्यास यश, सुरक्षितता आणि सकारात्मकता प्राप्त होते असं म्हटलं जातं. त्यासाठी तुम्ही पुढील मंत्राचा जप नक्कीच करू शकता, जे आपल्या उद्देशानुसार उपयोगी ठरू शकतात. हिंदू धर्मात सर्व देवी देवतांमध्ये प्रथम श्री गणेशाची पूजा करण्याचा नियम आहे. जर तुम्ही कोणतेही शुभ कार्य सुरू करत असाल आणि घराबाहेर जात असाल तर यश मिळवण्यासाठी भगवान श्री गणेशाच्या विशेष मंत्राचा जप करावा. या मंत्राचा किमान अकरा वेळा हा जप करावा. जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो आणि यशही मिळू शकतं. मंत्र पुढील प्रमाणे, ओम गण गणपते नमः. हा साधा आणि सोपा श्री गणेश मंत्र आहे, जो फक्त घराबाहेर पडताना अकरा वेळा म्हणावा. या मंत्राने सर्व कामातील अडथळे दूर होण्यासाठी मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय कार्य सिद्धीसही जाते. जर आपल्या कामात काही अडचण येत असेल किंवा आपण घराबाहेर पडत असाल तर या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा सुद्धा जप करू शकता. हे आपल्याला सर्व अडथळ्यांपासून मुक्त होण्यास मदत करू शकते आणि आपल्याला उत्कृष्ट परिणाम देखील मिळू शकतात. शिवाय आपल्या आयुष्यात चांगले भाग्य येण्यासाठी आणि आयुष्यात सकारात्मक ऊर्जा, आनंद, शांती आणि समृद्धीसाठी आपण काही विशेष मंत्राचा जप सुद्धा करू शकता. घरातून बाहेर पडतानाही आपण पुढील मंत्राचा जप करू शकता. या मंत्राचा जप किमान अकरा किंवा एकावन्न किंवा एकशे आठ वेळा तरी आवर्जून करावा. हे आपल्या आयुष्यात चांगले भाग्य आणण्यास मदत करते. दुसरा मंत्र आहे ओम हम हनुमते नमः. या मंत्राचा फायदा असा होतो की आपला आत्मविश्वास वाढतो आणि भीती दूर होते. तिसरा मंत्र आहे विष्णू मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्राणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा श्री हरी विष्णूंचा मंत्र आहे, जो आपल्याला सुरक्षित आणि यशस्वी प्रवासासाठी फायदेशीर मानला गेला. याही व्यतिरिक्त आपले काम अडले असेल किंवा आपलं काम होत नसेल किंवा चांगलं काम करण्यासाठी आपण जात असू तर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शक्य नसल्यास किमान अकरा वेळा तरी या मंत्राचा जप करावा, ज्यामुळे आपलं कार्य सिद्धीस जातं असं सांगितलं जातं.
याही व्यतिरिक्त चौथा मंत्र आहे सूर्यमंत्र. ओम ह्राम ह्रीम ह्रोम सह सूर्याय नमः. मंत्र परत एकदा ऐका. ओम ह्राम ह्रीम ह्रोम सह सूर्याय नमः. या मंत्राने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि यश प्राप्त होतं असं सांगितलं जातं. त्यानंतर पाचवा मंत्र पुढील प्रमाणे दुर्गा मंत्र. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राने आपल्याला संकटांपासून रक्षण मिळतं. या मंत्रांपैकी आपल्या भावना आणि श्रद्धेनुसार योग्य मंत्रांचा जप करून आपण घराबाहेर पडल्यास त्याचे चांगले शुभ परिणाम आपल्याला नक्कीच अनुभवता येऊ शकतात. कामात यश मिळवण्यासाठी घराबाहेर पडण्यापूर्वी या मंत्रांचा जप करा, ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच मिळेल. कारण हिंदू धर्मात मंत्रांना खूप शक्तिशाली मानलं जातं. असं मानलं जातं की मंत्रांचा जप केल्यानं देव प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. मंत्रांमध्ये एक विशेष प्रकारचा आवाज आणि ऊर्जा असते, जी सकारात्मकतेला आकर्षित करते आणि नकारात्मकता दूर ठेवते. नियमितपणे मंत्रांचा जप केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. मंत्रांचा जप केल्यानं मन शांत होतं आणि ताण कमी होतो. एवढेच नाही तर जर आपण काही कामासाठी घराबाहेर जात असाल तर यशासाठी हे मंत्र अत्यंत शुभ फलदायी मानले गेले. तर मंडळी, घराबाहेर चांगल्या कामासाठी निघताना या मंत्रांचा जप केल्यास आपल्यालाही नक्कीच यश, शुभता आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. आपल्या जीवनातील प्रत्येक कार्य सहज आणि यशस्वी होण्यासाठी या मंत्रांचा श्रद्धेनं जप केल्यास त्यांच्या दिव्य फलाचा अनुभव तुम्हालाही नक्कीच घेता येईल. तुम्ही सुद्धा अशा काही प्रभावी मंत्रांचा जप करता का? किंवा घराबाहेर पडण्याआधी तुम्ही सुद्धा अशा काही मंत्रांचा जप करता का? कमेंट करून नक्की सांगा आणि अनुभव शेअर करायलाही विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.